साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. yeola तालुक्यातील नगरसूल येथे हनुमान मंदिर, शनी महाराज मंदिर, संत सावता महाराज मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त भव्य अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून अखंड हरिनाम सप्ताह अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस ते चार जून दोन हजार चोवीसपर्यंत हा अखंड हरिनाम सप्ताह सुरू राहणार आहे. पहिल्या दिवसापासूनच उदंड असा प्रतिसाद कार्यक्रमाला दिसून आला. पहिल्या दिवशी नगरसूल प्रेस क्लबचे अध्यक्ष योगेश गंडाळ व त्यांच्या परिवाराच्या वतीने अन्नदानाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. तरी या अखंड हरिनाम सप्ताहास हजेरी लावण्याचे आवाहन ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे.
नगरसूल येथील अ, हनुमान मंदिर जीर्णोद्धार वर्ष दुसरे भव्य हरिनाम अखंड सप्ताह नगरसूल येथे आयोजित करण्यात आलेला आहे. चार स आज स अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस ते चार सहा दोन हजार चोवीसपर्यंत हा सप्ताह नगरसूल येथे सुरू आहे. भव्य अखंड हरिनाम सप्ताह निमित्त महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार हे नगरसूल येथे कीर्तन करणार आहेत व नगरसूल येथे वेगवेगळे अ, क्षेत्रातील अ, ग्रामस्थ ही अन्नदान करणार आहेत.
येथे मारुती मंदिर, शनी महाराज मंदिर व सावता महाराज मंदिर वर्धापन दिनानिमित्त हरिनाम सप्ताहाचे आयोजन दिनांक अठ्ठावीस मेपासून या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे. हरिनाम सप्ताहाचे आज पहिले पुष्प आज या ठिकाणी महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज जळकेकर यांचं हरिकीर्तन या ठिकाणी पार पडले आणि आज पहिल्या दिवशी अन्नदान महाप्रसाद पंगत नगरसूल प्रेस क्लबचे अध्यक्ष पत्रकार योगेश भाऊ गंडाळ यांच्या कुटुंबियांतर्फे आजची पंगत या ठिकाणी पार पडली.
या हरिनाम सप्ताहासाठी महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. उदंड असा प्रतिसाद नगरसूल परिसरातील मोठ्या प्रमाणात आजूबाजूच्या गावातूनही भाविक या ठिकाणी हजेरी लावत आहे आणि यानंतरचेही कार्यक्रम अतिशय उत्साहाने होतील अशी या ठिकाणी सप्ताहाचे आयोजक संयोजक यांनी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केलेली आहे.
सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, yeola.